अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्तभक्त श्रोत्यांना, गुरुचरित्राच्या वाचकांना, साधकांना, दत्तगुरूंचे प्रेमी असणाऱ्या सर्व दत्तभक्तांना माझे नमस्कार. या गुरुचरित्राच्या अभ्यास चिंतनाच्या या सरस्वती स्वामी महाराज त्या दरिद्री ब्राह्मणाच्या घरी भिक्षेला गेले. त्या ठिकाणी घेवड्याच्या शेंगाची भाजी खाऊन तृप्त झाले, संतुष्ट झाले आणि जाताना त्याचा वेल उपटून टाकून गेले आणि त्या ब्राह्मणाला त्या ठिकाणी खणताना सोन्याचा हंडा मिळाला. सोन्याचा हंडा मिळून सर्वांना अतिशय आनंद झाला. सद्गुरूंच्या, स्वामी महाराजांच्या कृपेनं, त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला हंडा मिळाला, याच्यावर त्यांचा विश्वास. ते सर्वजण आरती वगैरे घेऊन, ती पत्नी, मुलं, हा स्वतः संगमस्थानावर औदुंबर वृक्षाखाली ज्या ठिकाणी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज बसलेले आहेत या ठिकाणी आले. सर्वांनी नमस्कार केला. घडलेली सगळी घटना स्वामी महाराजांना सांगितली आणि महाराजांची क्षमा मागताय. गुरुचरित्रकारांनी खूप सुंदर वर्णन केले. ती पत्नी म्हणते की महाराज, मी तुम्हाला काय काय बोलले, मी तुम्हाला शिव्या सुद्धा दिल्या, आमचा ग्रास तुम्ही हिरून घेतला असंही म्हटले तुम्हाला मी, आम्हाला याची तुम्ही क्षमा करा. तुम्ही प्रत्यक्ष परमात्मा आहात, त्रैमूर्तीचे अवतार आहात. अज्ञानाच्या अंधकारामुळे तुमचं स्वरूप आम्हाला कळालं नाही, म्हणून आमच्या तोंडून हे शब्द बाहेर पडले, ह्याची आम्हाला क्षमा करा. क्षमा मागताय. तेव्हा महाराजांनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, फक्त ही जी घटना आहे ही घटना कोणाला सांगू नका, कारण या ठिकाणी 12 वर्षे आम्हाला राहायचं आहे, गुप्त रूपानं राहायचं आहे, आम्हाला प्रगट करू नका. जर तुम्ही हे सगळं सांगितलं तर भरपूर लोक या ठिकाणी यायला लागतील आणि आमची जी साधना आहे, आमची जी तपश्चर्या आहे, ती तपश्चर्या आमची भंग होईल. काही काळ या ठिकाणी वास्तव्य आम्हाला करायचं आहे, उपासना करायची आहे, तपश्चर्या करायची आहे, अनुष्ठान करायचं आहे, याकरता तुम्ही आम्हाला प्रगट करू नका, तुम्ही कोणाला हे सांगू नका, गुप्त ठेवा. आणि जर तुम्ही गुप्त ठेवलं नाही, ही जर घटना तुम्ही लोकांना सांगितली तर मात्र ही लक्ष्मी तुमच्याकडे राहणार नाही.
महाराजांनी सगळ्यांना हे सगळं सांगितलं आणि हे आपल्या आपल्या घरी निघून गेले. संपूर्ण जीवन त्यांचं पुढचं सद्गुरूंच्या कृपेनं सुखाचं झालं. आता या कथेवर थोडासा अभ्यास करूया, थोडंसं चिंतन करूया. हा जो ब्राह्मण आहे, हा ब्राह्मण अत्यंत समाधानी आहे. परमेश्वराने ज्या स्थितीत आपल्याला ठेवलेलं आहे त्या स्थितीत राहणार आहे तो. पैसे मिळवण्याकरता तो धडपडणारा नाही आहे. त्याचा एवढा विश्वास आहे की जे माझ्या प्रारब्धाचं आहे, जे माझ्या हक्काचं आहे, ते मला निश्चित मिळणार आहे. कारण सगळी जी सुखदुःख आपल्याला मिळत असतात ती आपल्या आपल्या प्रारब्धानं, आपल्या आपल्या क्रियमाण संचित याप्रमाणे मिळत असतात. ही जी सुखदुःखाची जीवनामध्ये आपण जे अनुभव घेतो ते अनुभव आपल्याच कर्माच्या फळाचे असतात, आपलंच ते कर्मफळ असतं. त्यामुळे ज्या परिस्थितीत आपण आहोत त्याच परिस्थितीत आपण राहावं. परंतु ते राहत असताना सुद्धा हा अत्यंत आचार संपन्न आहे. वेदांचं अध्ययन करणार आहे, अध्यापन करणार आहे, पंचमहायज्ञ करणार आहे. रोज भिक्षा मागून आणायची, त्या भिक्षेवर उदरनिर्वाह करणार आहे. जे मिळेल त्यात आनंदी आहे. रोज वैश्वदेव करायचा, काकबली ठेवायचा, होम करायचा, गोग्रास द्यायचा आणि अतिथीची पूजा करायची. या त्याच्या तपश्चर्येवर महाराज प्रसन्न झालेत आणि स्वतः आलेत. तो बोलवायला गेलेला नाहीये. याच जन्मी नव्हे तर अनंत जन्मामध्ये केलेली जी पुण्यकर्म असतात ती पुण्यकर्म ज्यावेळा फलप्रद होतात त्यावेळा प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या दारात चालून येतो कृपा करण्याकरता. तो बोलवायला गेलेला नाहीये, दारात महाराज प्रकट झालेत. वस्तुतः अमरापूरमध्ये कित्येक अशी ब्राह्मणांची घरं आहेत की जे सगळे सधन आहेत, श्रीमंत आहेत, त्यांच्या घरी न जाता महाराज याच्या घरी गेलेत. ते कशा करता? तर त्यानं जी केलेली तपश्चर्या आहे, त्यानं जे केलेलं तपाचरण आहे, सात्विक वृत्तीनं तो राहतोय, याच्यावर प्रसन्न होऊन ते त्याच्या घरी भिक्षेला गेलेत. आपल्या वेदांनी कर्मकांड आणि ज्ञानकांड असे दोन प्रकार सांगितलेले आहेत. या कर्मकांडामध्ये यज्ञयागादिक कृत्य करून या जन्मी सुख भोगावं आणि मृत्यूनंतर स्वर्गलोक प्राप्त करून घ्यावा असा भाग कर्मकांडामध्ये दिलेला आहे. आणि ज्ञानकांडामध्ये ज्ञानमार्गाने जावं आणि ज्ञान संपादन करून परमेश्वर पद प्राप्त करून घ्यावं याकरता ज्ञानमार्ग सांगितलेला आहे.
या ज्ञानमार्गामध्ये असताना अशा पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत करावं. ज्या परिस्थितीत आपण आहोत, ज्या स्थितीमध्ये आहोत, त्या स्थितीमध्ये अत्यंत समाधानी राहून परमेश्वराची आराधना करावी. अशा पद्धतीनं जर आपण आपलं जीवन व्यतीत केलं तर निश्चितपणानं परमेश्वराची कृपा आपल्यावर होते. आणि ती कृपा करण्याकरता श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज त्याच्या घरी भिक्षेला गेले. त्याने जी भिक्षा दिली त्यामध्ये ते अतिशय संतुष्ट झाले आणि त्याला हे निधान, हा ठेवा त्याला त्या ठिकाणी प्राप्त झाला. या रूपकाचा, या कथेचा थोडासा वेगळ्या प्रकारे आपण विचार करू. हे एक रूपक आहे, अशा रूपकाद्वारे ह्याचा अभ्यास करू. हे रूपक काय सांगतं तर या ब्राह्मणाच्या दारात असणारा जो वेल आहे, घेवड्याच्या शेंगाचा वेल, हा वेल म्हणजे प्रपंच आहे, संसार आहे. आणि या प्रपंचामध्ये जी फळं आपल्याला प्राप्त होतात ती फळं म्हणजेच सुखदुःख आहे. ही सुखदुःखाधिक फळानं आपण पूर्ण संतुष्ट होऊ शकत नाही. पूर्ण जेवणाचा जो आनंद आहे, पूर्ण भोजनाचा जो आनंद आहे, तो आनंद घेवड्याच्या शेंगाच्या भाजीनं पूर्ण होत नाही, पोट भरत नाही, परंतु त्यामध्ये तो समाधान मानतो. या संसारातून आलेल्या कर्मफळानं ही जी सुखदुःख प्राप्त होतात त्यामध्ये तो आनंदी आहे. परंतु पूर्ण भोजन जे आहे ते पूर्ण भोजनाचं समाधान त्यामुळं प्राप्त होत नाही. परंतु श्रीगुरु त्यांच्या घरी ज्यावेळा गेले भिक्षेला तेव्हा त्याने याच घेवड्याच्या शेंगांची भाजी दिली आहे. म्हणजे जी आपल्याला सुखदुःख असतात ती सुखदुःख सद्गुरुचरणी त्यांना अर्पण केलेली आहे. जे त्याने दिलंय त्यामध्ये ते संतुष्ट आहेत, संतुष्ट झाले. संतुष्ट होऊन काय दिलं? भक्तांना जे आवश्यक आहे, जे त्यांच्याकडेच आहे, ते ज्ञान त्यांना उघड करून दिलं. जे त्यांच्याकडेच आहे परंतु ते त्यांना माहीत नाही. म्हणजे सद्गुरूंनी काय केलं, त्यांना आत्मज्ञानच दिलं. आत्मज्ञान रूपी सोन्याचा हंडा त्यांना दिला. ज्ञान म्हणजे काय, तर तो परमात्मा म्हणजेच माझा आत्मा आहे, हे ज्ञान आहे. हे ज्ञान एवढ्या सहजासहजी जीवाला प्राप्त होत नाही. त्याकरता खूप मोठे परिश्रम करावे लागतात, खूप मोठा अभ्यास करावा लागतो. परंतु ज्यावेळा सद्गुरु कृपा होते त्यावेळेला हे ज्ञान आपल्याला ताबडतोब प्राप्त होत असतं. असं हे रूपक आहे.
सद्गुरूंनी त्याची परीक्षा बघितलेली आहे. घेवड्याचा वृक्ष तोडलेलं समजल्यापासून ते सोन्याच्या हंडा मिळेपर्यंत हा जो मधला भाग आहे, हा मधला वेळ आहे, त्या वेळेमध्ये सद्गुरूंनी त्याची परीक्षा बघितली. हा परीक्षेत उत्तीर्ण होतोय काय, की एक वेगळंच बोलतो आणि एक वेगळंच आचरण करतो, असं आहे का ह्याचं? मनाची स्थिती काय आहे याची परीक्षा सद्गुरूंनी घेतलेली आहे. घेवड्याच्या शेंगाचा वेल तोडलेला कळल्याबरोबर पत्नी दुःख करायला लागली, मुलं दुःख करायला लागली, आरडाओरडा करायला लागली, आक्रोश करायला लागली, रडायला लागली, संन्याशी महात्म्यांना बोल लावायला लागली, त्यांना शिव्या द्यायला लागली. परंतु हा मात्र शांत आहे, धीर गंभीर आहे. हा सगळ्यांना सांगतो की शांत राहा, जे जे होतं ते आपल्या आपल्या प्रारब्धानं होत असतं. संन्याशी महाराजांना बोल लावू नका. त्याचं ज्ञान जे आहे ते ज्ञान यावरून कळतं. गुरुचरित्रातला अत्यंत श्रेष्ठ दर्जाचा भक्त हा आहे. गुरुकृपा होण्याकरता अत्यंत लायक असा जर कोण भक्त असेल तर हा अमरापूरमधला दरिद्री ब्राह्मण आहे. तो जरासुद्धा दुःख करत नाही, उलट तो सगळ्यांना सांगतो की दुःख करू नका, शांत राहा, प्रत्येक गोष्टीतून आपलं कल्याण होणार आहे याचा विचार करा. संन्याशी महाराजांनी ज्या अर्थी वेल तोडलेला आहे त्या अर्थी तो वेल तोडण्यात आपलं कल्याण आहे असा विचार करा. आयुरन्नम प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती, मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्वांना अन्नदान देणार आहे. तो सांगतोय 84 लक्ष जीवजंतू आहेत, त्या सगळ्यांना जन्माला घालायच्या अगोदर त्यांच्या आहाराची व्यवस्था करणारा परमात्मा आहे, उत्पत्ती स्थिती लय करणारा परमात्मा आहे, जीवाची फार मोठी काळजी घेणारा परमात्मा आहे. तो परमात्मा आपलं अकल्याण कसं करेल? किती स्थितप्रज्ञ आहे. जरा सुद्धा तो दुःखी झालेला नाही आहे, जरा सुद्धा त्याला काहीही वाटलेलं नाही या सगळ्या घटनेचं, शांत आहे तो. आणि याच वृत्तीवर भगवान संतुष्ट होऊन त्याला त्या ठिकाणी सोन्याचा हंडा दिलाय, त्याचं दारिद्र्य सगळं नष्ट केलं.
आणि ज्यावेळेला हे भेटायला आले त्यावेळी मात्र त्यांना सांगितलं, मी तुम्हाला क्षमा केली, तुम्ही मला काहीही बोललेला असाल, मला तुम्ही शिव्या दिलेला असाल, परंतु ते काहीही तुम्ही मनात आणू नका. तुम्हाला मी हे दिलेलं आहे हे तुमचंच आहे, आनंदात राहा, फक्त मला गुप्त ठेवा, प्रगट करू नका, कारण अजून या ठिकाणी आम्हाला काही काळ वास्तव्य करायचं आहे, इथं आम्हाला तपश्चर्या करायची आहे, इथं साधना करायची आहे, अनुष्ठान करायचं आहे. 12 वर्षाचा काळ आम्ही या ठिकाणी राहणार आहोत. तेव्हा लोकांना जर तुम्ही हे सगळं सांगायला लागला तर लोक या ठिकाणी जमा होतील, गर्दी व्हायला लागेल आणि आमचं अनुष्ठान होणार नाही. म्हणून मला तुम्ही गुप्त ठेवा. आणि हे आपल्या आपल्या घरी गेले. संपूर्ण जीवन त्यांनी संपूर्णपणे आनंदामध्ये घालवलं. अशी कथा नामधारकांनी सिद्धांना सांगितली. मग सिद्धांनी पुन्हा विचारलं की या ठिकाणी काय काय घटना घडल्या अजूनही त्या थोड्या आम्हाला सांगा, कारण आमचं मन संतुष्ट होत नाही आहे. कितीही जरी तुम्ही gurucharitra सांगितलं तरी मला ऐकावं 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 असंच वाटतंय, मन माझं संतुष्ट होत नाही, तृप्त होत नाही. तेव्हा तुम्ही अजून काय काय कथा झाल्या, अजून काय काय लीला झाल्या, त्या सगळ्या लीला तुम्ही आम्हाला सांगा. म्हणून नामधारकांनी सिद्धांना सांगायला चालू केलं की या श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये पुन्हा पुढं काय काय घटना घडल्या त्या सगळ्या घटना आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. गुरुचरित्रकारांनी सांगितलेल्या कथा पण बघायच्या आहेत, परंतु ज्या कथा गुरुचरित्रामध्ये आल्या नाहीत, गुरुचरित्रकारांनी सांगितलेल्या नाही आहेत, परंतु या नृसिंहवाडीमध्ये घडलेल्या आहेत, त्या कथा सुद्धा आपण बघूया. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये या नृसिंहवाडीमध्ये पुढं काय काय भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लीला केल्या, त्या लीला, त्याचा अभ्यास, त्याचं चिंतन आपण करूया. तोपर्यंत मी माझ्या वाणीला विराम देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.